पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली सोन्या ड्रायव्हर, त्याबद्दल सोन्या ड्रायव्हर या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं.
सुटला.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
55 पळतोय या मैदानाचा आणि 55 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं उद्याचं भविष्य. एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा सुंदर अशी लढत चालू आहे. गट क्रमांक 55 मध्ये लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
लढत झाली.
हा 56 घ्या, गट क्रमांक 56 लावून घ्या.
कुठे गेला ऋषी?
ए ऋषी हो का इकडे आहे?
वर टाकायचं ना कागद? नाही, मी टाकतो चल वर. आता तेवढे पैसे वाचतील. पण सर जाणववाल्याचं आणि देऊन.
अरे तासात नाही रे, अरे तासात नेणार लाल टोपी.
थांबा, ए थांबा. काय ले टेबल 200 रुपयाला दादा ती. थांबा, काय करू?
पुकारतो सगळी पुकाराची ती पेंटिंग आहे ती जरा ते 11 एवढा गट दोन खाली राहिलं पळून आलं की सगळी पुकार.